सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे बहीरवी अवस्थान ज्वारी उपद्रो, सर्वज्ञांना जुगाऱ्यांचा त्रास. भैरवाच्या मंदिरात स्वामींना 3 दिवस अवस्थान झाले. त्याच मंदिरात स्वामींनी पहुड म्हणजे निद्रा होत असे. दररोज सकाळी स्वामी सारंगधर म्हणजे श्रीकृष्णाची बनविलेली सुंदर अशी प्रतिमा तिकडे स्वामी विहरणाला जात असत. विहरणावरून बोणेबायांच्या गुंफेत येत असत. मग दो पहारा म्हणजे सकाळचा दुसरा प्रहर एव 9च्या पुढे बोणेबाया स्वामींना पाणी भाताची आरोगणा देत होत्या. वेळीच तरी तैसी देत म्हणजे जे भिक्षेला ताजे असेल ते. मग स्वामी भैरवाच्या मंदिरात निद्रा करीत असत. असेच एक दिवस स्वामींनी निद्रा स्वीकारली असताना अचानक मध्यानरात्री जुगारी जू खेळण्यात हारले व तिथे आले. स्वामींचे सुकुमार म्हणजे नाजूक, कोमल, सुंदर श्रीमूर्त पाटसूत म्हणजे मृदू नरम पाहून स्वामींच्या श्रीकंठी नखे घातली. म्हणजे गळ्यातील अलंकार काढण्याच्या हेतूने, पण त्यांना श्रीकंठी काहीच दिसले नाही. मग ते जुगारी स्वामींना म्हणतात, जीजी गोसावी आम्हाला भूक लागली, तरी काहीतरी खायला द्या. तेव्हा स्वामी म्हणतात, याते काही असेल माहे देई, म्हणजे आमच्याजवळ काय आहे आम्हीच भिक्षा मागून खातो, तेव्हा तुम्हाला काय द्यावे असे म्हणतात. जुगारी तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी स्वामी नियमाप्रमाणे विहरणाला गेले व विहरणावरून बोणेबायाच्या गुंफेत आले. आसनस्थ झाले व आरोगणाकरिता बोणेबायांनी स्वामींच्या श्रीकंठाला नखे लागलेली पाहिली व स्वामींना विचारतात, हा बाबा श्रीकंठी नखे कसे काय, काय झाले? तेव्हा स्वामी काहीच न बोलता शांत राहिले. तेव्हा तेयांसी म्हणजे बोणेबायांना अंजाले, म्हणजे मनात दुसराच संशय आला की एखादी सामान्य स्त्री आली व तिनेच हा त्रास दिला असेल. तेव्हा स्वामी म्हणतात, बाई रात्री येथे जुगारी आले, त्यांनी श्रीकंठी नखे घातल्यामुळे ते नखे लागलेली आहेत. त्यांनी आम्हाला खायला मागितले, पण आम्ही त्यांना सांगितले इथे काहीच नाही. यावर स्वामींचे मौन्य भंगले. मग बोणेबाया स्वामींना म्हणतात, बाबा मौन्यदेव हो, हेच नख जर घांटीये म्हणजे गळा किंवा घसा अथवा नरड्याला गळ्याच्या विशिष्ट भाग तिथे जर लागले असते तर पाणी दिवा पाजळता बा म्हणजे आपल्याला जर काही उपद्रव झाला असता तर खूप वाईट झाले असते. दंडवत प्रणाम. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे. पूर्वजन्मामध्ये त्या जुगाऱ्यांनी वेदवंत, बोधवंत अनुसरला अशा थोर ज्ञानी या भक्ताला त्रास दिला असेल, त्यामुळेच तो प्रसव वाढत वाढत जाऊन ईश्वरापर्यंत आला व स्वामींच्या श्रीकंठाला नखे लागली. म्हणूनच नित्य नरकापर्यंत आपण पोहोचणार नाही, त्यासाठी प्रसव वाढू देऊ नये. हे तर आपल्याच हातात असते. जीवस्वभावामुळे व स्वार्थवृत्तीमुळे होणारा प्रसव पारुखला पाहिजे, तो प्रसव वाढता कामा नये. हाच आदर्श आणि बोणेबायासारखी स्वामींची काळजी करणारे भक्त असावे. जर माझ्या देवाला अथवा ज्ञानिया भक्ताला जर कोणी विनाकारण त्रास देत असेल तर आपण त्यांना त्या त्रासापासून वाचवावे व धर्मरक्षण करावे. दंडवत प्रणाम. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.